बापू काल मोहिते पाटील महाराज गटाची बैठक अकलूजमध्ये झालेली आहे त्यानंतर आज तातडीनं खासदार निंबाळकर यांची बैठक या ठिकाणी होती आहे किती आमदार या बैठकीला उपस्थित राहणार ही बैठक तातडीनं त्यांची झाली म्हणून आमची होती अशातला काय भाग नाही ही मैठ बैठक चार दिवसापूर्वी ठरलेली होती काल मोहिते पाटलांच्या बंगल्यावर बैठक झाली ते इच्छुक होते उमेदवारीसाठी आणि उमेदवारी मिळाली नाही त्यानंतर ते पक्षीकर अजून काय त्यांच्यासाठी वेगळी मागणी करू शकतात त्यासाठी ते एकत्र बसले असतील आजच्या बैठकीला माडा लोकसभा मतदारसंघातील चार आमदार उपस्थित राहतील नाराजी उमेदवारी एखादी जाहीर झाल्यानंतर इच्छुक गट असतो तो नाराज होतच असतो पण हळूहळू ही नाराजी संपत असते आणि सर्वजण मिळून कामाला संधी मिळते का साहेब यात डाव साधतील न साधतील हे मला माहीत नाही पण पवार साहेबांच्या नादाला ह्या सात तालुक्यात आता कोणच लागेल मला वाटत सिंचनाचे बरेच प्रश्न या मतदारसंघातले निंबाळकरांनी मार्गी लावलेले आहेत त्यामुळं साधारणतः किती मताधिक्या निंबाळकरांचा विजय अपेक्षित आहे निंबाळकरांनी सिंचनाचे रस्त्याचे आणि विजेचे तिने प्रश्न चांगल्या पद्धतीनं हाताळलेले आहेत त्यांच्यावर तरुण वर्ग हा आकर्षित आहे आणि त्यामुळं निंबाळकर यावेळी दोन लाखाच्या वरून निवडून येतील माझं नाले होते काल ते म्हणजे पण सांगितलं की राजकारण आहे वाटाघाटी चालत राहणार आहेत मोहिते पाटील सध्या उमेदवारी मिळाली नाही नाराजी आहेत त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घेणार त्यांना अजूनही काय वेगळं संधी देता येते ह्याची चर्चा होऊ शकते तशी झाली बी असेल निंबाळकरांच्या नावाला विरोध होता तरी देखील त्यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली निंबाळकरांच्या नावाला विरोधच नव्हता फक्त काही एक एका एक एक दोन माणसा विरोध विरोध समजू नका ही भारतीय जनता पार्टी आहे त्यांनी संपूर्ण सहा तालुक्याचा सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेनुसार आणि कामानुसार मेरिटनुसार निंबाळकरांना उमेदवारी मिळालेली असावी असं मला वाटतं आमची शिवसेना त्यांच्या पाठीशी निंबाळकरांना विरोध करणं मोहिते पाटलांना परवडेल का भविष्यात हे परवडल न परवड असं आपण बोलून चालणार नाही परंतु मोहिते पाटील आता भाजपची शिस्त राखतील असा मला आशावाद आहे Okay. Yeah, thank you. Thank you.